समजा वाटीच्या प्रमाणात बनवायचं असेल तर एक वाटीचं प्रमाण मी तुम्हाला दाखवले आहे. दोन वाटी बनवायचं असेल तर तुम्ही दीड वाटी कमीत कमी गूळ टाकावा लागेल आणि एक वाटी सुकं खोबरं टाका. कसा वाटला मंडळी व्हिडिओ, आवडला का? नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमच्या मनापासून स्वागत करते आपल्या किचनमध्ये. हे एक वाटी pohe आहेत. आपण काय करायचं, धुवून घ्यायचे आहेत. धुताना काय करायचं असेल, खाली मोठं भांडं घ्यायचं, तांदळासारखं घासून घासून नाही धुवायचं कारण pohe तुटू शकतात. फक्त डीप करून आपल्याला काढायचं आहे. कधी पण pohe असेच धुवायचे. करून ठेवूया आपण, पुढचं प्रोसेस करायचं आहे. गरम झालेला आहे, तूप टाकून घ्यायचं, जास्त नाही, एखादा चम्मच आपण तूप टाकूया. तूप थोडंसं गरम झालं की आपण हे अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे. गूळ टाकून आपण हा छान मेल्ट करून घ्यायचा आहे. तर आज आपण काय बनवणार आहोत, पोह्यापासून तुम्ही हे ब्रेकफास्ट मध्ये खाऊ शकता किंवा मग आम्ही हे प्रसादामध्ये वापरतो. तर प्रसादामध्ये वापरायचं असेल तर थोडं गोड करायचं, तर pohe म्हणून तुम्हाला खायचं असेल तर थोडंसं कमी गूळ टाका. गणपतीमध्ये हा प्रसाद आमच्याकडे बनला जातो. गूळ पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे मंडळी. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझे पुढील येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. हे प्रोसेस आपण मीडियम हीट वरती करायचं आहे मंडळी. गूळ पूर्ण मेल्ट झालेला आहे, आपल्याला जी चासणी नाही करायची. pohe पूर्ण भिजलेले आहेत. आपण हे pohe आता यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. टाकून छान आपण फिरवून घ्यायचं आहे. हे खायला देखील तितकंच छान आहे. तुम्ही बनवा आणि मला सांगा कमेंट्स मध्ये. त्यानंतर टाकायचं आहे एक वाटी pohe होते त्याप्रमाणे आपण पाव वाटी यामध्ये सुकं खोबरं म्हणजे हे डेसिकेटेड कोकोनट आहे, खोबऱ्याचा किस हे टाकायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे वेलची आणि जायफळ पूड. सुगंध एवढा छान दरवळलाय मंडळी. आणि यानंतर टाकायचं आहे फ्राय केलेले बदाम, काजू, पिस्ते, मनुके आहेत. फ्राय केलं म्हणजे काय होईल की थोडं कुडकुडीत छान लागेल खाताना. एक मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचा. एक मिनिटासाठी झाकण लावून ठेवूया. इथं होल असतं, इथं आपण असं लवंग वगैरे काय तर असं लावून ठेवायचं. यामुळं काय होतं की इथून हवा जात नाही, हवा जाणार नाही ना आपला पदार्थ लवकर होईल. चला मंडळी, दोन मिनिट झालेले असतील कमीत कमी. आपण हा आपला पदार्थ चेक करायचा आहे. आपले pohe छान वाफले गेले आहेत, कच्चे अजिबात राहत नाहीत. जर तुम्हाला ह्याची क्वांटिटी वाढवायची असेल, समजा अर्धा किलो pohe करायचे असतील किंवा अर्धा किलो पोह्याचा प्रसाद करायचा असेल, त्यामध्ये तुम्ही तीनशे ग्रॅम गूळ टाकावा, एक वाटी खोबरं टाकावे. तुम्हाला गोड आवडत असेल तर अतिच उत्तम आहे, कारण हा पदार्थ थोडासा गोड छान लागतो.
बघा, आपलं पूर्णपणे हे बनवून झालेलं आहे. हा पदार्थ खाताना थोडं थोडं खोबरं दाताखाली लागलं ना तर हा पदार्थ खूप छान लागतो. चला, गॅस आपण आता बंद करायचा आहे. आणि साहजिकच आहे की हा पदार्थ मी देवासाठी बनवलेला आहे, तर हा पदार्थ आपण देवासाठीच काढूया. कधी पण देवाला नैवेद्य दाखवताना तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यामध्येच दाखवावं असं विधान आहे शास्त्रामध्ये. तर आपण पितळेच्या वाटीमध्ये छानपैकी देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. यावरती आपण थोडं हे सजावट करायची आहे. कसं वाटलं मंडळी व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण असंच पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहणे सर्वात महत्वाचं, हेल्दी राहा.